Hadgao•तालुक्यातील मोजी उमरी जहागीर येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सविस्तर बातमी अशी की सरकारने मराठा आरक्षणासाठी केलेली सूचना त्याचे कायद्यात रूपांतर करावे आणि ओबीसीमध्ये मराठा समाजाला समाविष्ट करून सर्व सवलती लागू करण्यात याव्यात, या मागणीसाठी आज उमरी जहागीर येथे रास्ता रोको करण्यात आले. यावेळी मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ABS न्यूजसाठी किसन खांजोडे, हदगाव, नांदेड.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण या ठिकाणी रास्ता रोकोसाठी जमलेलो आहोत उमरी जहागीर या ठिकाणी. जसं की जरांगे पाटलांनी आपल्याला सांगितलं, गावोगाव, खेडोपाडी, जिल्हा, तालुका, गाव पातळीवर तुम्ही जाग्यावरच तुम्ही बंदमध्ये सामील व्हा आणि कोणताही अनुचित प्रकार घडला नाही पाहिजे याची दक्षता घ्या. कारण मला सांगा, जरांगे पाटील आपल्यासाठी 6 महिन्यापासून आंदोलनाला बसलेत. उपाशी तापाशी त्या ठिकाणी त्यांनी घर त्याग केला, मुलं बाळ त्याग केले. आपल्याला त्यांचे निर्देश फॉलो करायचे आहेत. त्यांच्याच निर्देशाला आपण फॉलो करण्यासाठी आपण या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहोत. आपला हा जो बंद आहे आता या ठिकाणी यशस्वीरित्या पार पडलेला आहे आणि मला सर्वांना सांगणं आहे, कार्यकर्त्यांना, की जसे आपण घरून आलो त्याच पद्धतीनं शांततेमध्ये आपापल्या घरी जायचं आहे आणि आपण.